गरजेपेक्षा जास्त खर्च आणि हौसेपेक्षा जास्त मजा माणसाला नेहमीच कर्जबाजारी बनवत असते. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यांनाच चांगलं आयुष्य जगण्याची इच्छा असते, चांगलं स्वप्न बघण्याची इच्छा असते, भरपूर काही गोष्टी अशा करण्याची इच्छा असतात. समाजामध्ये आपलं नाव व्हावं असं वाटतं, समाजाला आपलं म्हणजे समाजामध्ये वावरताना प्रत्येकानं आपलं नाव घेतलं पाहिजे, प्रत्येकानं आपलं कौतुक केलं केलं पाहिजे, प्रत्येकासमोर आपला रुबाब दिसला पाहिजे. ह्या अशा खूप काही गोष्टी आपण भरपूर लोकांकडे बघत असतो, दिसत असतात, है ना? आणि ते लोक तसे दाखवतही असतात. तर अशा वेळेस आपण काय करतो की समाजामध्ये खूप काही लोक बघतो की जे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या अभावी काय करतात, स्वतःला कर्जबाजारी बनवून घेतात. सगळ्यात महत्त्वाचं कर्जबाजारी होण्याचं कारण काय, तर जसं मी पहिल्यांदा बोललो की गरजेपेक्षा जास्त तुम्ही खर्च केला की तुम्ही कर्जबाजारीच होतात. मग ह्याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे काय माहिती आहे का, की तुम्हाला ज्या काही वस्तू तुमच्या आयुष्यामध्ये लागणार आहेत त्या फक्त तुम्ही लोकांनी त्याचं कौतुक करावं, लोकांना चांगलं वाटावं आणि तुमचा मानपान वाढावा ह्या भ्रमापोटी तुम्ही काय करता, तुमची जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त काय करता तुम्ही, खर्च करता. आणि याचाच परिणाम तुमच्या आयुष्यावर असा होतो की तुम्ही कालांतराने कर्जबाजारी होता. लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं हे एक तुमच्या मनामध्ये भ्रम निर्माण होतो. आणि काय करतो तुम्ही, काय करता की आपली म्हणजे जसं आपण की हत्तीचे दात दाखवायचे वेगळे असतात आणि खायचे वेगळे असतात, तसंच असतं. श्रीमंती दाखवायची वेगळी असते लोकांची आणि सत्य परिस्थिती त्यांची वेगळीच असते. खरं तर तुमची सत्य परिस्थिती तुम्हाला स्वीकारावं लागेल आणि त्याच्यानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करावा लागेल. जर तुम्ही फक्त लोकांना श्रीमंती दाखवण्यापुरती जर खर्च करत असाल तर तुम्ही 100% त्यावर तुमच्या आयुष्यात त्याचा परिणाम होणार आणि तुम्ही नक्कीच कर्जबाजारी होणार. तर हे कुठेतरी प्रत्येकाला समज असतं. त्यासाठी तुम्हाला जर कर्जबाजारी नाही व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घ्या की तुमचा गरजेपेक्षा जास्त खर्च झाला नाही पाहिजे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमच्या हौस आहेत, ह्या हौस तुम्हाला पूर्ण करण्यासाठी तुमच्या जेवढी कॅपॅसिटी आहे, जेवढं तुमचा आर्थिक खर्च आहे तेवढाच तुम्ही त्या गोष्टी खर्च केला पाहिजे. नंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळतील आणि तुमचं आयुष्य आनंदमय होईल. धन्यवाद. लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं हे एक तुमच्या मनामध्ये भ्रम निर्माण होतो. आणि काय करतो तुम्ही, काय करता की आपली म्हणजे जसं आपण की हत्तीचे दात दाखवायचे वेगळे असतात आणि खायचे वेगळे असतात, तसंच असतं. श्रीमंती दाखवायची वेगळी असते लोकांची आणि सत्य परिस्थिती त्यांची वेगळीच असते. खरं तर तुमची सत्य परिस्थिती तुम्हाला स्वीकारावं लागेल आणि त्याच्यानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करावा लागेल. जर तुम्ही फक्त लोकांना श्रीमंती दाखवण्यापुरती जर खर्च करत असाल तर तुम्ही 100% त्यावर तुमच्या आयुष्यात त्याचा परिणाम होणार आणि तुम्ही नक्कीच कर्जबाजारी होणार. तर हे कुठेतरी प्रत्येकाला समज असतं. त्यासाठी तुम्हाला जर कर्जबाजारी नाही व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घ्या की तुमचा गरजेपेक्षा जास्त खर्च झाला नाही पाहिजे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमच्या हौस आहेत, ह्या हौस तुम्हाला पूर्ण करण्यासाठी तुमच्या जेवढी कॅपॅसिटी आहे, जेवढं तुमचा आर्थिक खर्च आहे तेवढाच तुम्ही त्या गोष्टी खर्च केला पाहिजे. नंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये मिळतील आणि तुमचं आयुष्य आनंदमय होईल. धन्यवाद.